बावीस जानेवारी रोजी होत असलेल्या रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त पंतप्रधान मोदी साहेबांनी आवाहन केले की आपापल्या परिसरातील मंदिरांची स्वच्छता ठेवा, स्वच्छता करून घ्या आणि त्याला प्रतिसाद देत आमचे जिल्हाध्यक्ष सुनीलभाऊ भंगाळे तसेच आमचे आमदार गिरीशभाऊ महाजन यांच्या आवाहनानुसार आज अ, जामनेर येथील प्रेमनगरमधील गणपती मंदिर येथे जामनेर तालुका केमिस्ट असोसिएशनतर्फे स्वच्छता अभियान राबवण्यात आले. श्री अध्यक्ष पंढरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जामनेर येथील सर्व केमिस्ट बांधवांनी साफसफाई स्वच्छता केली. तसेच सर्व महाराष्ट्र चॅनलच्या प्रेक्षकांना बावीस जानेवारी रोजी होत असलेल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.
वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे न भूतो न भविष्यती अशा होणाऱ्या प्रोग्रामात प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात सोहळा होत आहे. त्यानिमित्ताने माननीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या मोदी साहेबांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन जामनेर तालुक्यातील सर्व केमिस्ट बांधव यांनी सुनील भाऊ भंगाळे व गिरीश भाऊ महाजन यांच्या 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 विचारा विचाराने आव्हानास यांच्या आव्हानास प्रतिसाद देऊन स संपूर्ण परिसराचा इथला साफसफाई केलेली आहे. आणि असेच कार्य आमच्या संघटनेतर्फे सामाजिक नेहमी होत असते आणि यापुढे असे कुठलेही कुठलेही कार्य असेल सामाजिक कार्य त्याला आम्ही नेहमीच प्रतिसाद आमचा राहील. केमिस्ट एकता जिंदाबाद.
एक रुपये दिया था ते मग लोक देणं पडेल डायरेक्ट.